सर्व प्रेक्षक बांधवांना प्रथमतः मानाचा जय भीम. संगमनेर तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येत आहे. शिबलापूर येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेकडो गावरान कोंबड्या ठार. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथील राजेंद्र दिनकर घुगे हे आश्वी शिबलापूर रस्त्यालगत असलेल्या शेतात आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाकरिता कुक्कुटपालनाचा व्यवसाय करत आहेत. त्यासाठी त्यांनी शेजारी शेडमध्ये 100पेक्षा जास्त गावरान कोंबड्यांचे पालनपोषण करत होते. 10 ते 12 दिवसांनी या कोंबड्यांची विक्री केली जाणार होती. मात्र शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे घुगे शेडमध्ये गेले असता सर्वच्या सर्व कोंबड्या मृतावस्थेत आढळून आल्या आहेत. त्यांनी तात्काळ ही माहिती सरपंच प्रमोद बोंद्रे, वनरक्षक हरिश्चंद्र जोजर व पशुवैद्यकीय अधिकारी शिवाजी फड यांना कळवली होती. सदर घटनेतील मृत कोंबड्यांचा पंचनामा करण्यात आलेला नाही. घटनास्थळी वनरक्षक यांनी भेट दिली, मात्र पशु अधिकारी यांनी भेट न दिल्याने मृत कोंबड्यांचा दिवसभर तशाच ठेवून अखेर उशिरापर्यंत पंचनाम्याविनाच मृत कोंबड्यांची विल्हेवाट लावण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांकडून नाराजी व्यक्त होत आहे. दरम्यान या घटनेत कुक्कुटपालक राजेंद्र घुगे यांचे अंदाजे 1.5 लाख रुपये असे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शासनाने त्यांना भरपाई द्यावी अशी स्थानिक नागरिकांमधून तसेच पदाधिकाऱ्यांमधून मागणी केली जात आहे. वन विभागाच्या शासकीय नियमात कोंबड्यांची भरपाई मिळत नसल्याची तरतूद नसल्याने वन विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान मोठे आहे. आधीच शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळत नाही आणि त्यातही शेतकरी असा पूरक व्यवसाय करत असेल आणि त्यातही सरकारकडून शेतकऱ्याची नुकसान भरपाई मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी अखेर करायचे काय, असा प्रश्न येथे उपस्थित होत आहे. आता लोकप्रतिनिधींनीच यामध्ये मध्यस्थीची भूमिका करून सरकारकडून हा कायदा बदलून घेण्याची व शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याची गरज आहे.
माझं नाव राजेश दिनकर घुगे. एक आमच्या घराच्या बाहेर एक छोटासा कुक्कुटपालनाचा व्यवसाय करतात. तर परवा पहाटे बिबट्यानं वरतून एंट्री घेऊन हल्ला केला कोंबड्यावरती आणि जवळजवळ 101 नग होते, ते त्याच्यातले जवळ 30 नग खाल्ले आणि बाकीचे मारून टाकलेले. आम्ही याबद्दल वन विभागाला तक्रार दिलेली, पण ते काय आमचं मान्य करीत नाही. ते म्हणते का बिबट्याचा हल्ला नाही हा, असं तसं, ते उडाउडीचे उत्तरं देऊ राहिली. तर येऊन पाहणी करून गेलेले आहेत ते, तर पण ते ते मान्य करायला तयारच नाही. पाहिलं ते आता ते पण ते काही बोलले नाही.
तर त्यांनी पंचनामा केला?
पंचनामा वगैरे काही नाही केलं.
नुकसान झाल्याचं काही त्यांनी रिपोर्ट वगैरे दिला का?
काहीच नाही, रिपोर्ट काहीच नाही दिलेलं ते. आणि ते परत म्हणतात का त्या कोंबड्यांचे क्लेम आमच्यामध्ये लागू बसत नाही म्हणतात.
आलं
वन विभागाचे काय?
हरिश्चंद्र जोजर.
हां, हरिश्चंद्र जोजर काहीतरी नाव आहे त्यांचं, ते आले होते.
त्यांना रिक्वेस्ट नाही केली का तुम्ही?
रिक्वेस्ट पण केली, पण ते म्हणतात ते क्लेमच बसत नाही म्हणतात. आणि परत म्हणतात ते काही बिबट्याचा हल्ला नाही, काहीतरी ऊत किंवा मांजर आहे, त्यांनी पक्षी मारलेले असं त्यांचं म्हणणं आहे. आणि वरतून आलेलं आहे, स्पष्ट दिसतंय, कागद फाडून आलेलं आहे, पण ते काय मान्य करायला तयार नाही. याचा काहीतरी विचार व्हावा हीच विनंती.
आता तुमची अपेक्षा काय आहे?
आमची अपेक्षा हीच आहे का याची काहीतरी नुकसान भरपाई जी झालेली ती काय असेल ती आम्हाला द्यावा मिळावा, हीच अपेक्षा आहे आमची.
पुढची भूमिका असणार जर शासनाने किंवा
नाही, जरा त्यांनी आमचा विचार नाही केला तर आम्ही हे सर्व ट्रॅक्टरमध्ये भरणार आणि त्यांच्या ऑफिसला नेऊन टाकणार. त्यांच्या पद्धतीनं काय करायचं ते पाहायचं पुढचं.
नुकसान केली आहे तरी सुद्धा कोणी जुमानत नाही. आम्ही काय करायला पाहिजे हे आम्हाला सरकारने सांगायचंय. आम्ही अक्षरशः एकदा एवढं गरिबीतून पुढं चाललोय तरी सुद्धा जर कोणी आम्हाला जुमानत नसलं तर त्याचा काहीच उपयोग नाही. एवढं तुळतुळ आणि करतो महिलांनी हे घरगुती व्यवसाय केलेला चुकीचा आहे का? हे जर सरकार मान्य करत असेल तर मी त्यांना हे करायला तयार आहे. माझी एवढी नुकसान भरपाई भरून द्यायची सरकारने, बाकी माझं काहीच म्हणणं नाही.